मित्र आणि मैत्रिणींनो नमस्कार. मी Mukta Kadam. आज लोकसभा निवडणुकीचा निकाल आहे आणि हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेपर्यंत निकाल लागलेलाही असेल. अनेक लोकांनी मला कमेंट करून हे विचारलेलं आहे की तुम्ही निकाल लागल्याच्या नंतर काय करणार, निकाल लागल्याच्या नंतरही तुम्ही ह्या गोष्टी कंटिन्यू ठेवणार आहात का, तुमचा काही हेतू चांगला नाही दिसत, तुम्हाला कोणीतरी पैसे दिलेले दिसतात आणि तुम्ही फक्त बी जे पीलाच टार्गेट करता, बी जे पीला हरवण्यासाठीच तुम्ही हे करत आहात, तुम्हाला भारतीय संस्कृती, भारत राष्ट्र, देशभक्ती याच्याशी काहीही देणं घेणं नाही असे आरोप अनेकांनी केलेले आहेत. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी मी आजचा व्हिडिओ बनवत आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे मी पेशाने पत्रकार नाही आहे. अनेक लोकांनी मला कमेंट करून हे म्हणलेलं आहे की तुमच्यासारख्या पत्रकारांची आज गरज आहे. मी त्या अर्थाने शिक्षण घेऊन पत्रकार झालेली नाही आहे आणि जे लोकं आज पत्रकार म्हणून मिरवतात त्यातले बरेच लोकं पत्रकार नाही आहे हे मात्र मी खात्रीने सांगू शकते. तर मी हे पत्रकारांसारखं काम का करते? खरं म्हणजे मला हे काम पत्रकारासारखं आहे असं मला वाटत नाही. मी एक सामान्य नागरिक म्हणून या देशाकडे, या देशाच्या राजकारणाकडे आणि राज्यसंस्था चालवणारे लोकांकडे पाहताना मला जे काही चुकीचं वाटतं ते मांडण्याचा प्रयत्न. बरं, मग पुढचा प्रश्न येतो की आत्ताच निवडणुकीच्या तोंडावर मी हे का करते आहे? तर पहिली गोष्ट, निवडणुकीच्या तोंडावर करायचं असं काही माझ्या डोक्यात नव्हतं. मला कधीही वाटलं नव्हतं की मी इतका मोठा सरकारच्या विरोधात कंटेंट तयार करेल. दोन हजार चौदाला जेव्हा नरेंद्र मोदीचं सरकार आलं होतं तेव्हा मला स्वतःला बरं वाटलं होतं, कारण त्याच्या आधीच्या अण्णांच्या आंदोलनात असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या आंदोलनामध्ये, काँग्रेसच्या विरोधातल्या आंदोलनामध्ये मी सहभागी होती आणि त्याला माझा सपोर्ट होता. मोदी सरकार आल्याच्यानंतर मला बरं वाटलं होतं, ठीक वाटलं होतं. दोन तीन वर्ष मी त्यांचं सगळं पाहिलं, तेव्हाही फार काही वाटलं नाही. पण मधल्या काळामध्ये मी बराच काळ यू पी एस सीचा अभ्यास केलेला आहे. मी आठ वर्ष स्पर्धा परीक्षेला शिकवते आहे आणि हे सगळं करत असताना अनेक पेपर वाचत असताना मला कळायला लागलं की ह्या सरकारचं जे काही चाललेलं आहे ते काही बरं चाललेलं नाही आहे. त्यानंतर आता ह्या दोन वर्षामध्ये जेव्हा शेतकरी आंदोलन सुरू झालं आणि सहा शेतकऱ्यांच्या अंगावर जेव्हा बी जे पीच्याच एका आमदाराच्या मुलाने गाडी घातली आणि जेव्हा त्याला वाचवण्यात आलं, जेव्हा त्याच्याकडे दुर्लक्ष केलं गेलं, तेव्हा मात्र मला प्रचंड त्रास झाला आणि तेव्हा मी पहिल्यांदा व्हिडिओ बनवला होता या सरकारच्या विरोधामध्ये. मला आठवतं मला आठवतं तेव्हा मला प्रचंड राग आला होता. माझे वडील, माझा भाऊ शेती करतात, आमच्याकडे शेती आहे आणि हे सगळं पाहून मला जो राग आला होता त्यातनं मी एक व्हिडिओ बनवला होता. हा व्हिडिओ मी यूट्यूबला आणि सगळ्या सोशल मीडियावर टाकला. पण तेव्हा मी ज्या संस्थेशी संबंधित होते त्या संस्थेचे आमचे जे पार्टनर होते त्यांनी स्वतः असं सांगितलं की हे तू काय करू नको आणि हे काय सरकार बरोबर नाही आहे, हे आपल्यावर कारवाई करू शकतं. अशा अनेक गोष्टी त्या झाल्या आणि मला भीती, मला स्वतःला भीती नाही वाटली, पण त्यांना ती भीती वाटत होती आणि त्या दबावामधनं मी ते व्हिडिओ काढून टाकले, ते ठेवले नाही. त्याच्यानंतर ह्या सरकारचं जे काही चाललं होतं त्या गोष्टी चुकीच्या होत्या. मला खूप वाटत होतं की एक्सप्रेस व्हावं, पण ते मला फुल फ्लेज एक्सप्रेस होता नाही आलं जोपर्यंत मी कुठल्या ना कुठल्या संस्थेशी संबंधित होती. कारण की कुणालाही असं वाटतं की हे आपल्या अंगावर यायला नको. हे सरकार आल्याच्यानंतर पहिल्यांदाच असं झालं की लोकं गव्हर्नमेंटला गव्हर्नमेंटच्या चुका दाखवायला घाबरायला लागले.
जे लोक जनतेचा पैसा घेतात आणि ते काम करत नाही तर त्यांना तुम्ही काम का करत नाही असं विचारणं हा कधीपासून गुन्हा झाला? तेव्हा मला कळलं की आपण असं कुठल्याही गोष्टीशी संबंधित असताना हे काम करू शकत नाही. त्यामुळे आत्ता एक गेले तीन चार महिने मी बाकीचं सगळं बंद केलं आणि यूट्यूबवर फोकस केलं. मला असं वाटलं की आपण ह्याच्यावर काम, आणि या वर्षभरात मणिपूर असेल, महिला कुस्तीपटूंवर झालेला अत्याचार असेल किंवा शेतकऱ्यांच्या आंदोलनाच्या दरम्यान जे काही झालेलं असेल, या गोष्टी पाहून मला खूप त्रास झाला आणि मला असं वाटलं की बस आता आपल्याला खूप काम करावं लागणार आहे. खरं म्हणजे फुल फ्लेज काम मी आत्ता मार्च दोन हजार चोवीस म्हणजे दोन महिन्या दोन अडीच महिन्यापूर्वीच हे काम सुरू केलेलं आहे पूर्णपणे. खरं तर एप्रिलपासून इलेक्शन सुरू झाले आणि आणि मार्चपासूनच मी काम सुरू केलेलं आहे. मी काही फार काम केलेलं नाही, फारच थोडंसं काहीतरी केलेलं आहे याचीही मला जाणीव आहे. मला असं वाटतं की हे खूप आधीच मी सुरू करायला पाहिजे होतं, पण तेव्हा सिच्युएशनही तशी नव्हती आणि मला त्या गोष्टी करता आलेल्या नाही आहे. पण मला हे बरं वाटतं की आपल्याला जेव्हा कळलं, जेव्हा सुचलं तेव्हा आपण हे करायला लागलो आणि मी व्हिडिओ बनवून टाकायला लागली. तर पाचव्या व्हिडिओपासूनच मला चांगला रिस्पॉन्स यायला लागला, अनेकांच्या कमेंट्स यायला लागल्या आणि अनेकांच्या या कौतुकास्पद कमेंट्स पाहून मला खूप उभारी मिळाली. तुमच्यापैकी अनेकांनी ज्या कमेंट्स केल्या त्या पाहूनही मला खूप उभारी मिळाली. मला असं वाटतं की ओके, म्हणजे मी जे करते आहे ते अनेकांना पटतं आहे, अनेकांना ते ऐकायचं आहे आणि त्यातून मग मला परत परत काम करण्याची उर्मी मिळत गेली आणि मी ते काम करत गेली. काम मला करत राहायचं आहे, मग सरकार कोणाचंही असो, जोपर्यंत कायदा मोडला जाईल, जोपर्यंत चुकीचे काम करणारे राजकारणी सत्तेमध्ये असतील तोपर्यंत बोलत राहायचं आहे, त्यांच्या चुका दाखवत राहायच्या आहे. तोपर्यंत भारतातल्या प्रत्येकाला न्याय मिळत नाही, शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही, कुस्तीपटूंना न्याय मिळत नाही, तोपर्यंत या सगळ्या गोष्टी बोलत राहायच्या आहे. आणि इथून पुढेही ज्या ज्या गोष्टी चुकीच्या होतील त्या त्या गोष्टींसंबंधी त्या त्या गोष्टींविषयी मला बोलत राहायचं आहे, सरकार कुणाचंही असो. आता काही लोकं म्हणतील की सतत काय चुका दाखवत राहायच्या, किती निगेटिव्ह बोलत असते कायम. पॉझिटिव्ह निगेटिव्ह हे पर्सनल बाबतीत असतं. जेव्हा त्याच्यामध्ये सोसायटीचा विषय येतो, जेव्हा तुमच्या खिशात आपल्या पैशातून हे लोकं सरकार चालवतात आणि हे लोकं चुकीचे करत असतील तर आपण त्यांना चुकीचं म्हटलं पाहिजे की नाही. आता तुमच्या घरी जर काम करायला चार लोकं येत असतील, त्या लोकांना तुम्ही फॉर एक्झाम्पल घर कलर करण्याचं काम दिलं, त्यांनी घर नीट कलर नाही केलं, तुम्ही जितके पैसे दिले तितकं चांगलं काम त्यांनी नाही केलं, काही ठिकाणी पॅच तसे सोडून दिले, तर तुम्ही त्यांना म्हणणार की नाही की अहो इथे राहिलं आहे, इथे राहिलं आहे. तर तुम्ही हे जेव्हा इथे राहिले इथे राहिलं म्हणता तेव्हा तुम्ही निगेटिव्ह असता का नाही? तुम्ही त्यांच्या चुका दाखवता सुधारण्यासाठी. तसंच ते आहे, पण सगळ्यांनी या लोकांना संसदेमध्ये पाठवलेलं आहे, ते चांगलं काम करण्यासाठी पाठवलेलं आहे आणि हे लोक चांगलं काम करणार नसतील तर आपण त्यांच्या चुका दाखवल्या. किंवा जेव्हा सहा शेतकऱ्यांच्या अंगावर गाडी घातली, आता मला सांगा, मी जर म्हणलं की शेतकऱ्यांच्या अंगावर गाडी जाळणाऱ्या गाडी घालणाऱ्या व्यक्तीला, त्याच्या पोराला शिक्षा झाली पाहिजे, बी जे पीशी संबंधित हे लोक होते, त्यांच्याविषयी जर मी आवाज उठवला तर हे निगेटिव्ह कधीपासून झालं?
उद्या असं होऊ नये, पण अशा गोष्टी तुमच्या आमच्यासोबत झाल्या आहेत आणि जर आपल्यासाठी बोलणारं कोणीच नसेल, जे तुम्हाला कळतं की अरे माझ्यासोबत काहीतरी चुकीचं झालं आहे पण माझ्यासाठी बोलणारं कोणीच नाही आहे, आवाज उठवणारं कोणीच नाही आहे, प्रश्न विचारणारं कोणीच नाही आहे, तेव्हा तुम्हाला किती वाईट वाटेल. आणि त्यामुळे मला असं वाटतं की या समाजातले जे काही मार्जिनलाइज्ड सेक्शन आहे, जे बोलू शकत नाही, ज्यांना हे कळत नाही की कोणाला विचारायचं, काय करायचं, त्यांच्यासाठी ज्यांना कळलेलं आहे त्यांनी बोललं पाहिजे. भगतसिंगांकडून मी हे शिकलेली आहे, सुभाषचंद्र बोस यांच्याकडून मी हेच शिकलेली आहे आणि म्हणून मला असं वाटतं की बोलणं गरजेचं आहे. आपण सगळ्यांनी इथून पुढेही बोलत राहिलं पाहिजे.